आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कोथिंबीरची भाजी करणार आहोत. आता ही कोथिंबीर बाजारात आता ह्या महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये खूप येते. ते आपल्याला कोथिंबीरच्या वड्या करतात, कोथिंबीरचं जे थालीपीठ करता येतं, सगळं करता येतं. पण ही कोथिंबीरची भाजी माझी आई खूप छान पद्धतीने करायची. तर ही कोथिंबीर मी कट करून ठेवलेली आहे, धुवून वगैरे कट करून ठेवले आहे. तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तुरीची डाळ मी भिजत घातलेली आहे. एक मूठ तुरीची डाळ घेऊन ती भिजत घातलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे आणि दहा बारा म्हणजे पाच सात मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि काही मिरच्या मला ज्या आवडतात भाजीमध्ये, मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की ना भाजीमध्ये मिरच्या अशा मोठ्या अशा टाकून शिजल्या ना की त्या छान लागतात असं खायला, म्हणून मी त्या टाकत असते. ओके, हे एवढं साहित्य लागणार आहे. आता आपण गॅस ऑन करणार आहोत. गॅस आपण चालू केलेला आहे. त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. त्या भांड्यामध्ये कांदा तेल टाकून आपण भाजायला घेतलेलं आहे. आता ही कोथिंबीरची भाजी करताना नेहमी लक्षात ठेवायची गोष्ट आहे की प्रथम आपल्याला नेहमी काय करायचं असतं म्हणजे कांदा मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. ज्यांना मिरच्या नाही आवडत असतील तर त्यांनी दोन तीन टाकल्या तर चालतं, पण मला तिखट लागतं म्हणून मी तिखट टाकत असते. हे बघा, आपली मिरची आणि कांदा पूर्ण भाजून येत आहे. आणि सगळ्यात प्रथम महत्त्वाची टीप आहे की आपण कोथिंबीर आधी टाकणार नाही आहोत. ओके, पहिला आपण काय टाकायचे आहे, तुरीची डाळ. आणि प्लस हिला पहिलं शिजवून घ्यायचं आहे. आता ही तुरीची डाळ शिजते, यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आणि शिजू द्यायची. थोडीशी शिजत आली की मग आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. ओके, हे आपली डाळ शिजत आले. आता ह्यामध्ये आपण जी कोथिंबीर धुवून ठेवलेली आहे ती ह्यामध्ये ॲड करायची. आता याला पूर्ण परतून घ्यायची. कोथिंबीर पटकन शिजते म्हणून शेवटी टाकायची असते.
खालचं वर वरचं खाली अशी भाजी करायची आणि परतून घ्यायची अशी. डाळ वरती यायला पाहिजे, भाजी खाली यायला पाहिजे, म्हणजे सगळ्याला भाजीचं हे डाळ मिक्स होते. हे बघा, भाजीला पूर्ण आपण अशी परतून घ्यायची. आणि कोथिंबीरची भाजी इतकी टेस्टी बनते, मस्त बनते. ते पाणी थोडं आटू द्यायचं. आपली भाजी थोडंसं पाणी आहे बघा, जसं आहे ना, हे पाणी पूर्ण आटू द्यायचं. आणि कोथिंबीरची भाजी नेहमी तुम्ही करून खाल, इतकी सुंदर लागते ही भाजी. हे बघा, आपली भाजी मस्तपैकी झाली, पाणी पूर्ण आटलेलं आहे. पाणी कोथिंबीरच्या भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त डाळ शिजतानाच पाणी टाकायचं आहे. आता भाजी अशी सुकी होणार नाही, इतर भाज्याप्रमाणेच ही भाजी पण बनते. किती सुंदर झालेली आहे, मस्त पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता मी प्लेटमध्ये तुम्हाला गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये दाखवते. हे बघा किती सुंदर झालेली आहे भाजी, प्लेटमध्ये दिसते तुम्हाला, एकदम सुंदर झालेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मार्केटमध्ये ते आता कोथिंबीरची भाजी म्हणजे कोथिंबीर येतच आहे, तर तुम्ही कोथिंबीरच्या वड्याच नेहमी करण्यापेक्षा अशा पद्धतीने भाजी पण केली तर चालते आणि खूप सुंदर होते. माझा हे चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.